आता आता आतापर्यंत जेव्हा समजा ते लाठीचार्ज झाला म्हणून साऱ्या लोकांना माहिती झालं, पण त्यांचं आयुष्य संघर्षात गेलं. ते माणूस असा आहे की एखाद्याने अर्ध्या रात्री जरी फोन लावला की म्हणून दादा आमच्या घरी कोणी न्यायला नाही यांना आणि यांचं दुखत आहे, तर तो माणूस स्वतः उचलून त्या माणसाला गाडीत टाकून नेऊन घालीत होता. म्हणून लोकांनी एवढा विश्वास ठेवला. हे हे तुम्ही चॅनलवाले जगभर दाखिणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काहीच कमी पडू देणार नाही.
तर ज्या लोकांना असं वाटतं की अचानक घडलेल्या गोष्टी आहेत, तर बाबांनो अचानक घडलेल्या नाही आहेत, त्या बराचसा काळ त्यांचा संघर्षामध्ये गेलेला आहे. विषय असा असतो की एखाद्या मंदिरामध्ये शंभर पायऱ्या असतात, शंभराव्या पायऱ्यानंतरच देवदर्शन होतं, म्हणजे नव्याण्णव पायरीला किंमत नाही असं आपण म्हणू शकत नाही.
त्यांना नव्याण्णव पायऱ्या चढल्यानंतर शंभराव्या.
प्रत्येक पायरी चढत गेल्यानंतर त्या ठिकाणी देवदर्शन होतं, म्हणजे मागच्या पायरीला पण किंमत आहे, पण पाठीमागं कोणी वळून पाहत.
आता आता आतापर्यंत जेव्हा समजा ते लाठीचार्ज झाला म्हणून साऱ्या लोकांना माहिती झालं, पण त्यांचं आयुष्य संघर्षात गेलं. ते माणूस असा आहे की एखाद्याने अर्ध्या रात्री जरी फोन लावला की म्हणून दादा आमच्या घरी कोणी न्यायला नाही यांना आणि यांचं दुखत आहे, तर तो माणूस स्वतः उचलून त्या माणसाला गाडीत टाकून नेऊन घालीत होता. म्हणून लोकांनी एवढा विश्वास ठेवलाय. बोले तैसे चाले त्याचे वंदावे पाऊले, असा तो माणूस आहे, म्हणून जगाने एवढ्या समाजाने त्यांच्यावर विश्वास टाकलाय.
काही बांडगुळांना वाटतं की मनोज दादा एकोणतीस ऑगस्टला आंतरवालीत बसले आणि मोठे झाले, तर त्यांच्या मागचा जो इ- त्याचा त्यांच्या मागचा जो इतिहास आहे, लढा आहे, कित्येक आमरण उपोषण हे जे केलेले आहे, त्यांनी किती लढाई उभारलेले आहे, ते आज तुम्हाला या मा- मातोरी गावातून हे ब- बांधव स-
की अनुवंशिक गुण आहे त्यांच्यात, तो अनुवंशिक गुण याच्या अगोदर बी मी सांगितलं. त्यांची एक आजी होती, ती गावासाठी सेवा करीत, ते ते समाजासाठी करते. त्यांचे एक चुलते होते, ते स्वतः निष्पुरी बाबा राहिले, पण त्यांचं असं होतं लोकांनी किती जरी आणलं तर सकाळच्या पारी संध्याकाळी आपल्याला खायला लागणे ते चिंताच करणे, प्रत्येकाला वाटून देत होते, काही असो. एवढंच नाही, लोकांनी त्यांना पाणी सांगायला नेलं बोर बोरसाठी एक माणसाने तीन हजार, ते म्हणले पैसे मला देऊ नको, पण त्यांचा उद्देश काय होता, जर आपण घेतले तर लोक परत देतील. त्यांनी ते लोकांनी पैसे देऊ नये म्हणून ते तीन हजार रुपये त्या बोरमध्ये सोडले, एक एक नोट सोडली आणि म्हणले तुला तीनची मोटर चलन याच्यात का, की लोकांनी परत आपण बोर लोक मध्ये बाबा याचा उपयोग करीत नाही, यांनी बोरमध्ये सोडले. त्यांना कळत नव्हतं बोरमध्ये सोडू नये वाटत होतं, पण यांनी परत देऊ नयेत लोकांनी म्हणून त्यांनी ते बोरमध्ये सोडले.
कोणी म्हणजे कशा संदर्भात घडलं होतं?
त्यांचे चुलते चुलते होते, त्यांचा अनुवंशिक त्यांच्या रक्तातच ते गुण आहे समाजसेवेचा.
अच्छा अच्छा, आता याच संदर्भात एक दुसरा प्रश्न आहे की ते म्हणतात मेलो तरी अं, मी मॅनेज होणार नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही, समाजानं पूर्ण त्यांच्यावर पाठिंबा दिला, या गोष्टी
मॅनेज होणारच नाही, कधीच नाही होणार. त्यांच्या अंगात छत्रपतीचं रक्त आहे, खरोखर छत्र, त्यांच्या रक्तात कधीच संक्रमण होणारच नाही.
ॲटलिस्ट दोन हजार दोन किंवा दोन हजार तीनची घटना आहे. मी आणि ते त्यांच्या त्यांच्यापेक्षा मी तीन वर्षांनी बारीक आहे, लहान, तीन वर्षापेक्षा लहान आहे.
थोडं जोरात बोला, थोडं जोरात बोला.
तर त्यावेळेस मोटरसायकल काय जास्त गावात नव्हत्या, सायकल असायची आमच्याकडं. तर शाळा सुटल्यानंतर आम्ही काय करायचो, दोन रुपये तासाने सायकल इकडं तिकडं फिरायला घेऊन जायचो. म्हणजे लहानपणापासून जे काही गुण होता तो आम्हाला नाही कळला की हा माणूस आपल्यापेक्षा काहीतरी वेगळा आहे. तर दोन रुपये तासाने सायकल फिरायला घेऊन गेल्यानंतर माझी सायकल पंक्चर झाली. मग मी एकटा वापस न येता त्यांनी दोन तीन जणाला माझ्याबरोबर घेतला आणि सगळ्याच्या सायकली अर्ध्या तासाने परत त्याला देऊन टाकल्या. कारण का? कारण दोन रुपये तासाने नेलेली सायकल अर्ध्या तासात जर परत दिली तर हे एक रुपया त्या पंक्चरवाल्याला पंक्चर काढायला देता येईल. पण त्यांनी असा विचार नाही केला, ह्यांची पंक्चर झाली मग ह्यांनीच जमा करू, आपण नाही जमा करायची. पण त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की आपणच जमा करायला पाहिजे, ह्यांनी खेळायला पाहिजे. म्हणजे विषय असा होता की लहानपणापासूनचा जे काही गुण होता त्यावेळेस आम्हाला नाही कळलं की आमच्यापासून हा माणूस काहीतरी वेगळा विचार करतोय, संघटनाचा विचार करतोय.
संघटनाचा
पण आता कुठंतरी लक्षात आलं की हे लहानपणापासूनच होतं. पण ज्या व्यक्तीला असं वाटतंय की अचानक काहीतरी घडलेल्या घटना आहेत, तरी अचानक घडलेल्या नाहीत. आता आमच्या लक्षात येतंय की हे लहानपणापासूनच जे काही बीज असतंय हे त्यांच्यामध्ये रुजत गेलं आणि त्याचा आता वटवृक्ष झालेला आहे. आता त्यांनी ज्या ज्या गावाला आंदोलनं केले त्यावेळेस त्या गावाला आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटी पण दिल्या, प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर चर्चा पण केली, त्यांच्या तब्येतीची पण विचारपूस आम्ही त्यावेळेस पण केली, जसं आम्ही आत्ता पण त्यांची करतो.
त्या गावाला आम्ही जातो त्यांना भेट द्यायला.
पण
किती आंदोलनं केली असतील बरं साधारणतः एक अंदाज?
आता ॲटलिस्ट आकडा तर नाही सांगता यायचं, पण भरपूर असे पन्नासच्या प्लस आंदोलन त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत.
अच्छा, बर. मग त्या दरम्यान तुम्ही त्यांना भेटायचे तर काय इकडं घरी किंवा कशा पद्धतीचं तुमचं बो- बोलणं व्हायचं?
नाही, आता ही जी चर्चा असायची ही आमची घरगुती चर्चा असायची.
बर बर.
तिकडं काय चाललं गावाकडं, इकडं काय चाललं, सगळे बरे आहेत का, म्हणजे आपण जसं घर घरच्याला बोलतो तशा पद्धतीने चर्चा असायची. आणि आजही आम्ही बोलताना जसे बाहेरचे लोक त्यांना बोलतात तसं आम्ही नाही बोलत, आम्हाला घरचे माणसं वाटतात ना ते.
हम्म हम्म
आता विषय असा आहे की बीड जिल्हा हा मुळातच ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तशी त्याची नोंद पण आहे.
हम्म हम्म
आणि मागासलेला परिसर आहे आमचा सगळा, म्हणजे पाणी कमी आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आमच्याकडं शेती व्यवस्थित म्हणजे खडकाळ जमीन आहे सगळी, बरोबर.
शेती व्यवस्थित नाही. हम्म.
पाऊस पडला असं ते वाहून जातं, पाणी साठायला जागा नाही. तर आत्तापर्यंत मागासलेला जे काही वर्ग होता जवळपास पन्नास वर्षापासून, तर आम्हाला हे माहीत नव्हतं की आम्हाला असं काहीतरी कुठंतरी आमचं धन दाडलेलं आहे पन्नास वर्षापासून, कुणी उघड नाही करून दिलं. म्हणजे तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आमची जागा कुणी जर दाखवून दिली असेल तर आज मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिली. आणि आम्हाला त्याच्यामध्ये गर्व आहे की सकल मराठा समाजाला जे काही मागासलेले होते त्यांना बरोबर जागा दाखवून देण्याचं काम आम्हालाच नाही तर आज सगळ्या समाजाला पण त्यांचा गर्व आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की जसं दूध असतं, दुधाला तर किंमत असते, पण दुधात साखर पडली तर आणखी किंमत वाढते, तसं आमच्या गावाची साखर पडल्यासारखी किंमत वाढली आज, बरोबर. तर विषय असा आहे की लहानपणापासूनच्या हे जे काही गोष्टी होत्या तर ज्या लोकांना असं वाटतं की अचानक घडलेल्या गोष्टी आहेत, तर बाबांनो अचानक घडलेल्या नाही आहेत, त्या बराचसा काळ त्यांचा संघर्षामध्ये गेलेला आहे. विषय असा असतो की एखाद्या मंदिरामध्ये शंभर पायऱ्या असतात, शंभराव्या पायऱ्यानंतरच देवदर्शन होतं, म्हणजे नव्याण्णव पायरीला किंमत नाही असं आपण म्हणू शकत नाही.
त्यांना म्हणणं पायऱ्या चढल्यानंतर शंभरावी.
प्रत्येक पायरी चढत गेल्यानंतर त्या ठिकाणी देवदर्शन होतं, म्हणजे मागच्या पायरीला पण किंमत आहे, पण पाठीमागं कोणी वळून पाहत नाही. आज सगळ्यांना ते या ठिकाणी ज्या समजा ज्या ठिकाणी आपल्या नोंदी आहेत, तर जे काही सरकारी कर्मचारी असतील, सरकारी अधिकारी असतील, त्यांना मी अशी एक विनंती करतो खरोखर, कारण आमच्या गावची नोंद पाहण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. आमच्या गावाला नोंदच नाही आहे असं पहिल्या वेळेस पहिल्या निरीक्षणाद्वारे आम्हाला सांगण्यात आलं होतं. पण ज्यावेळेस कमिटीतले काही व्यक्ती या ठिकाणी आले, कारण ती जी काही लिपी ही मोडी लिपी आहे आणि आज त्या डॉक्युमेंटचे तुकडे तुकडे झाले आहेत. एक एक तुकडा एक एक तुकडा जमा केल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी पाहिलं की जवळपास अठराशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीमध्ये आमच्या गावामध्ये एकाहत्तर कुटुंब त्या ठिकाणी नोंदी सापडल्यात. म्हणजे आज जर त्याचं वर्गीकरण केलं तर आमचं सगळं गाव या ठिकाणी कुणबी आहे.
नोंदीमध्ये आहे.
हां, तर या ठिकाणी असं आमची गर्वाची गोष्ट आहे की सगळं गाव कुणबी असताना सुद्धा आम्हालाच माहीत नव्हतं की आम्ही कुणबी आहेत.
आणि ह्या
होते. आज जरी आपल्याला वाटत असलं उद्या उद्या जरी जरांगे पा जरांगे पाटलाची जरी सभा असली उद्या, तर नुसते मराठीच इथं जमणार नाहीत, तर अठरा पगड जाती धर्माचे लोक उद्या इथं हजर राहणार आहेत. तन मन धनानी जे काही करावं लागेल ते करायची तयारी लोकांची आहे. आणि प्रत्येक माणूस रात्रंदिवस झटू आपण स्वतःला वाहून घेऊ आणि कुठंच काही कमी पडणार नाही. आमची अशी तयारी आहे की कोट दीड कोट लोक जरी आले, जेवढे आंतरवाली सराटीला आले तेवढे लोक आले तरी त्यांची व्यवस्था कशी होईल. आणि आम्हाला एक वाटतं, जे जन्मभूमीमध्ये तिकडे जर आंतरवाली सराटीत एवढी लोकांनी सोय केली असेल तर आपण त्यांच्या जन्मभूमीमध्ये काहीच कमी पडलं नाही पाहिजे. आपल्याला त्यांचा कमीपणा झालाच नाही पाहिजे की त्यांच्या गावात एवढी सोय झाली. हे हे तुम्ही चॅनलवाले जगभर दाखिणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना काहीच कमी पडू देणार नाही. सुरुवात म्हणजे आठवी नववीत असताना त्यांनी शिवजयंतीत भाग घेणं, लहान पोरं गोळा करणं, शिवजयंती करायची, असं वर्गण थोडीफार करणं, काहीतरी करणं, असं करता करता समाजकार्य करायचं. नंतर उपोषण करायला लागले. उपोषण करता करता नंतर.